मूकपटाच्या काळापासून भारतीय चित्रपटसृष्टीत जवळपास पंच्याहत्तर वर्षांच्या दीर्घ अभिनय प्रवासात एक निखळ व सहज विनोदी अभिनेता म्हणून रसिकांच्या पसंतीस उतरलेले अभिनेते म्हणजे वसंत शिंदे. जवळपास एकोणीस मूकपट, एकशे पंच्याऐंशी चित्रपट, एकशे पाच नाटके आणि सत्तावन्न लोकनाट्ये यातून त्यांनी अभिनय केला. अभिनेते वसंत शिंदे यांचा जन्म नाशिकजवळच्या भंडारदरा या गावात झाला. त्यांच्या आईचे नाव आनंदीबाई होते. त्यांना एकूण पाच भावंडे होती. नाशिकला त्यांच्या वडिलांचे घड्याळाचे दुकान होते. वसंत शिंदेंच्या वयाच्या पाचव्या वर्षीच त्यांचे वडील गेले. त्याबरोबरच घड्याळाचे दुकानही गेले. त्यामुळे कुटुंब अक्षरशः उघड्यावर पडले. वसंत शिंदे यांचे शिक्षण इयत्ता चौथीपर्यंत झाले होते. त्यांनी वयाच्या बाराव्या वर्षीच हिंदुस्तान फिल्म कंपनीत नोकरी सुरू केली. याच कंपनीत दादासाहेब फाळकेही होते. दादासाहेब एकोणीसशे पंचवीस साली चतुर्थीचा चंद्र हा मूकपट तयार करत होते. वसंत शिंदेची एकूण शरीरयष्टी आणि विनोदी स्वभाव लक्षात घेऊन त्यांनी या मूकपटात गणपतीच्या भूमिकेसाठी वसंत शिंदे यांची निवड केली. यानंतर संत जनाबाई, गोकर्ण महाबळेश्वर, वाली सुग्रीव, भक्त प्रल्हाद, बोलकी तपेली अशा जवळपास एकोणीस मूकपटांत त्यांनी काम केले. चित्रमहर्षी दादासाहेब फाळके हेच या सर्व मूकपटांचे दिग्दर्शक होते. हिंदुस्तान फिल्म कंपनीत चित्रपट निर्मितीतल्या सुतार खाते, छायाचित्रण, संकलन, वस्तुभांडार, छपाई, पेंटिंग, कपडेपट, रंगभूषा अशा सर्वच खात्यात त्यांनी काम केले. चित्रपट निर्मितीच्या जवळपास सर्व तंत्रात ते पारंगत होत गेले आणि पुढील काळात त्यांनी साकारलेल्या सर्व भूमिकांच्या रंगभूषा, वेशभूषा करताना त्यांना याचा खूप फायदा झाला. फाळके यांच्या हिंदुस्तान फिल्म कंपनीत पाच वर्षे काम केल्यानंतर कंटाळलेल्या वसंत शिंदे यांनी राजीनामा दिला आणि एकोणीसशे एकोणतीसमध्ये वयाच्या अवघ्या सतराव्या वर्षी ते पुण्याच्या अरुणोदय या नाटक कंपनीत दाखल झाले. तेथे प्रथम त्यांना गिरणीवाला या नाटकात काम करण्याची संधी मिळाली. वयाच्या विसाव्या वर्षी जळगावच्या शांताबाई जगताप यांच्याशी त्यांचा विवाह देखील झाला. राजाराम संगीत मंडळी या नाटक कंपनीत काम करत असताना त्यांना नटश्रेष्ठ चिंतामणराव कोल्हटकर भेटले. त्यावेळी भावबंद या नाटकाच्या तालमी सुरू होत्या. वसंत शिंदे या नाटकात मोरेश्वरची भूमिका करायचे.
या काळात ते फक्त नाटकात कामे करायचे. मात्र याच नाटकापासून चिंतामणराव कोल्हटकरांकडून त्यांना अभिनयाचे शास्त्रोक्त शिक्षण मिळाले. कोल्हटकरांनीही वसंत शिंदे यांच्यावर अभिनयाचे संस्कार करून त्यांना मानसपुत्र मानले. पुढे प्रेमसन्यासमध्ये गोकुळ, भावबंधनमधला कामन्ना, पुण्यप्रवाहमधला सुदाम, राजसन्यासमधला जिवाजी, सौभद्रमधला वक्रतुंड आणि बेबंदशाहीमधला खाशाबा या गाजलेल्या साऱ्या भूमिका चिंतामणरावांनीच करवून घेतल्या आणि पुढे भालजी पेंढारकर यांच्याकडे जाण्यासाठी वसंत शिंदे यांना सुचवले. त्यानुसारच वसंत शिंदे यांनी पेंढारकरांच्या सासूरवास चित्रपटात सुबन्याची भूमिका साकारली आणि वसंत शिंदेसाठी मराठी चित्रपटाचे दरवाजे खुले झाले. एकोणीसशे शेहेचाळीस सालापासून एकोणीसशे शहाण्णवपर्यंत त्यांनी जवळपास चाळीस दिग्दर्शकांकडे काम केले. दादासाहेब फाळकेपासून ते संजय सूरकरपर्यंत पेडगावचे शहाणे, गुळाचा गणपती, धाकटी जाऊ, सांगते ऐका, मानिनी, मोहित्यांची मंजुळा, सवाल माझा ऐका, पवना काठचा धोंडी, सतीचं वाण, तुमचं आमचं जमलं, पटलं तर व्हय म्हणा, भालू, बोट लावीन तिथं गुदगुल्या, आली अंगावर अशा अनेक चित्रपटांतून त्यांनी निरनिराळ्या भूमिका केल्या. सांगते ऐका या चित्रपटातील घरगड्याच्या भूमिकेसाठी त्यांना रसरंग पुरस् पुरस्कृत दादासाहेब फाळके गौरवचिन्ह मिळाले. त्यांच्या पुढच्या वाटचालीत नाटक आणि चित्रपटातल्या भूमिकांसाठी त्यांना दिनकर कामन्ना सुवर्णपदक, शाहू छत्रपती गौरव पुरस्कार, शांताबाई हुबळीकर पुरस्कार, बालगंधर्व पुरस्कार, चिंतामणराव कोल्हटकर पुरस्कार असे अनेक सन्मान लाभले. लावणी भुलली अभंगाला, प्रेमसन्यास, गाव बिलंदर बाई कलंदर, भावबंद या नाटकांतल्या त्यांच्या भूमिकाही गाजल्या. वसंत शिंदे यांनी अनेक लोकनाट्यांतही काम केले. तसेच दूरदर्शन मालिकांमधून व आकाशवाणी श्रुतिकामधूनही त्यांनी भूमिका केल्या. मोजक्या हिंदी चित्रपटात अभिनय करून हिंदी विनोदी अभिनेत्यांनाही आपली वेगळी दखल घेण्यास भाग पाडले. साधी राहणी, उच्च विचारसरणी व सर्वांमध्ये मिळून मिसळून राहण्याच्या वृत्तीमुळे चित्रपटाच्या नाटकी चंगळवादी क्षेत्रात राहूनही ते कधी चित्रपटातला माणूस वाटले नाहीत. आपल्या विनोदी, हरहुन्नरी स्वभाव आणि सुसंस्कृत माणुसकी त्यांनी सतत जागी ठेवली. खरं तर चित्रपटांतून विनोदी भूमिका करणे आणि खऱ्या आयुष्यात त्या जगणे या दोन्ही गोष्टी वसंत शिंदे यांनी आपल्या आयुष्यात अखेरच्या श्वासापर्यंत जपल्या.
वसंत शिंदे यांनी चित्रपटांतून घरगड्याच्या भूमिका गाजवल्या. या भूमिकेसाठी आपला पेटंट मिळाले असं ते मिश्कीलपणे म्हणायचे. खऱ्या आयुष्यातही ते आपल्या सभोवतालच्या वातावरणात नेहमी हलकेफुलकेपणा ठेवायचे. चेष्टामस्करी करणे, मित्रमंडळींची फिरकी घेणे, पण या खोडसाळपणात मी कधी विष कालवत नाही हे ते अधोरेखित करतात. अहंकाराचा वारा कधी लागू दिला नाही, त्यामुळे कायम पाय जमिनीवरच ठेवले असेही ते आपल्या स्वभावाबद्दल बोलतात. मूकपटातून त्यांना पाच ते आठ रुपये एवढे मानधन मिळायचे. पुढे नाटकांतून दहा ते वीस रुपये मिळू लागले. वीसऐवजी पंचवीस द्या म्हणून ते पैसे त्यांनी वाढवून मागितले, मात्र त्यांना ते देण्यास नकार दिल्यामुळेच त्यांनी राजाराम सोडण्याचा निर्णय घेतला होता. मेरा नाम जोकर या चित्रपटात जोकराला आईच्या मृत्यूवेळी काम करावं लाग लागलं होतं. हा प्रसंग माझ्या आयुष्यात घडला होता हेही त्यांनी आपल्या आत्मचरित्रात सांगितलं आहे. मोहित्यांची मंजुळा, सवाल माझा ऐका, मल्हारी मार्तंड, थांब लक्ष्मी कुंकू लावते अशा चित्रपटांतून वसंत शिंदे यांनी लता अरुण, मधु कांबीकर, पुष्पा भोसले अशा अनेक नायिकांबरोबर काम केले. चित्रपटातील बहुतेक नायिका या आपल्या मुलीच्याही वयापेक्षा कमी वयाच्या होत्या, पण त्यांना कधीच अगं तुगंची भाषा त्यांनी वापरली नाही असे ते म्हणत. प्रभाकर मुजुमदार यांनीच त्यांना अण्णा हे नाव दिलं होतं. चित्रपटात जरी ते घरगड्याची भूमिका करत असले तरी ते त्या कुटुंबाचा आधार बनले होते. आपल्या पंच्याहत्तर वर्षांच्या कारकिर्दीत वसंत शिंदे यांनी विनोदी भूमिका गाजवल्या. चार जुलै एकोणीसशे नव्याण्णव रोजी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मधु पोद्दार यांनी शब्दांकन करत विनोदवृक्ष हे त्यांचे आत्मचरित्र प्रसिद्ध केले आहे.